तर आज हा हॉल आवरायला काढलेला आहे, कारण आज इथं ना तुळशीचं लग्न करायचं होतं. कारण बहुतेक वेळेला असं होतं आहे की सकाळी ऊन असतं आणि 2-3 वाजेनंतर आहे ना पाऊस चालू होतो. तर आज पण तसं म्हणजे सांगितलेलं होतं की आज पण थोडाफार पाऊस येऊ शकतो. तर म्हणून मग मी म्हटलं हा हॉल आहे ना आपण स्वच्छ वगैरे करून ठेवू आणि धुवून पुसून वगैरे ठेवला तर जर संध्याकाळी टेरेसवर ओलं झालं तर मग इथं आपण तुळशीचं लग्न करू. तर त्यासाठी आता मी इथं सर्व आवरून घेते. स्वच्छ करून ठेवला तर म्हणजे नंतर मग संध्याकाळी बघू आता टेरेसवर किंवा मध्ये करायचं का. त्यासाठी आता मी तर सर्व आवरून घेते. आणि कांदे ना थोडेसे असे त्यांना म्हणजे ओलसरपणा झालेला होता, तर थोड्या वेळ असे पसरवून ठेवलेले होते, कारण टेरेसवर इथनं हवा येते तर कांदे बऱ्यापैकी सुकतात, म्हणून ते रात्री ना मी असे पसरवून ठेवलेले होते. तर आता ते रात्रभर ना बऱ्यापैकी असे कोरडे झालेले होते, कारण एकत्र भरून ठेवले तर त्यांना असं मॉइश्चर पकडतं आणि मग कांदे लवकर खराब होतात.
काय करतो रे? सोड.
सोडा.
हां, दोरा काढतो, हे करतो, ते करतो, कशाला काढतो रे? तर हा रूम पण व्यवस्थित आता क्लीन केला आहे, पाणी टाकलं आणि पूर्ण खराट्याने स्वच्छ करून घेतला आहे, कारण दिवाळीपासून आता पुसलेलं वगैरे नव्हतं आणि पाणी पण टाकलेलं नव्हतं. तर आज सर्व क्लीन करून घेतला, पाणी वगैरे मारून खराट्याने. आणि नंतर आता मॉपने कोरडा करून घेते. आणि समोरचं आता टेरेसवर आपल्याला तुळशीचं लग्न करायचं आहे. तर इथं आता टेरेस पण मी स्वच्छ झाडून घेते, कारण पाऊस तर चालूच होता. तर एकदा टेरेसवर मस्त आता स्वच्छ करून घेऊया आणि संध्याकाळी छान, कारण आज पाऊस नाही सांगितलेला तरी आबट आलेलं आहे, पण बघू संध्याकाळी नाही आला तर मग इथंच छान आपण तुळशीचं लग्न करणार आहे. आणि पाऊस जर आला तर मग इथं हॉलमध्ये करून घेऊया. तर मस्त असं स्वच्छ झालेलं आहे, सर्वकडं असं पाणी मारलेलं होतं, खराट्याने काढलं, आता मॉपने पुसून घेते सर्व छान.
तर मी नुसता टेरेसला झाडूच मारलेला होता, तोपर्यंत पाऊस पण येऊन गेलेला होता. तर भरपूर असा पाऊस आला तेवढा वेळ, म्हणजे 15 ते 20 मिनटं आला, पण खूप जोरात आलेला होता. पूर्ण टेरेस आहे ना ओला होऊन गेला. तर बघू आता जे तुळशीचं लग्न आहे ना ते थोडंसं रात्री उशिरा करू, म्हणजे टेरेस ना पूर्ण असा कोरडा होईल आणि स्वच्छ झाल्यानंतर मग तिथं जास्त ओलसरपणा राहणार नाही आणि बेडशीट वगैरे काही टाकू आपण खाली. तर तुळशीच्या लग्नासाठी अक्षदा तयार करून घेते. इथं दोन कलरमध्ये हळद आणि कुंकू टाकून थोडं थोडं तांदूळ घेतले, त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि हळदी आणि कुंकू त्याला चोळून घेतलं. आता फॅनखाली सुकायला ठेवते. आणि नैवेद्यासाठी ना इथं मी अनारसे पण करून ठेवले होते. तर टेरेस पण इथं बऱ्यापैकी कोरडा झालेला होता आणि आता मी संध्याकाळ झालेली होती, तर इथं लाईटिंग पण चालू केलेली होती. आणि आता जी पूजा मांडणी करायची होती ना, तर तुळशीला इथं स्टूलवर ठेवलं आणि त्याच्यावरती ना साडी नेसवणार होती. तर पिंक कलरची साडी मी तुळशीला नेसवण्यासाठी काढली होती. तर आता बघू, त्या स्टूललाच आहे ना पूर्ण अशी गोल करून आहे ना नेसवणार होते. तर इथं साडी नेसून आणि पूर्ण तयारी सगळी करून घेतली. म्हणजे बाळकृष्ण वगैरे सगळं ठेवून इथं पुढे सगळी पूजा मांडणी करून घेतली. त्यानंतर तुळशीचं छान असं दागिने वगैरे घालून तयार केले आणि भूमीने इथं मंगळसूत्राचं ठेवलेलं होतं फुलांमध्ये. आणि त्यानंतर मग टेरेसवर सर्वीकडे ना दिवे लावून घेत होतो.
वराडी. कोणत्या साईडने तू?
मी नवरदेवच्या साईडने.
तू कोणत्या साईडने का? दोन्ही साईडने म्हणजे कधी उभं राहशील मध्यभागी दोन्ही साईडने. तू कोणत्या साईडने ग? मग तुला तिकडे वा. मग यावेळेला तुम्ही तिकडे गेला का भाभी तेवढ्यासाठी? हा बरं. बाबा आंटीनी डायरेक्ट इतकं मोठा सीन दाखवलं ना तिला फोटो. पण इथं होते तेव्हा तुम्ही करायच्या भाभी? नाही नाही, हा मी तेच म्हटलं, मी कधी पाहिलेलं नाही भाभीला असं इथं करताना.
इथं पकड, पकडो इथं, पकडो ना, इथं पकडो. जा जा, पकडो, पकड इथं तू पण.
इकडून
जाऊन
मी दे.
हा.
जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत सोडायचं नाही बरं का.
ओय.
आरव
त्याला पण पकडायचंय, जाऊन दे.
हा.
काय पोर आहे बाबा.
अंतर पाठ.
अरे लड़का.
ए अरे चुप बसा.
इधर देख, इधर देख, क्या कर रहा है तू? हाँ? छोड़ छोड़ उसको.
नहीं खींचने का, चुप बैठो.
अरे.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना.
असे टाकायचे बरं का.
असं टाकायचं घेऊन बरं का.
जोर
थोडं. हा. तिथे टाकायचं.
आता तो खालून सोडून दे.
बस. थोडं.
ती वाटी दे त्याला.
पीछे लगला भाऊ.
ती वाटी दे त्याला. अरे तो मग हरी बाईला
थोडं थोडं असं असं छोटं छोटं छोटं.
सहिता
हा देवावर.
दादू, तू सोडून दे, वरती पकड. बस. टाईट पकड आता, सोडू नको.
अरे, ते इकडं उडू राहिलं.
मम्मी, तो हे फटाकडा लावायला.
दादा, टाईट.
लग्न लागलं.
तुम्ही खुर्चीवर बसताय तिथं बसा.
घडून सदनी कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
पकडी फटाकडे के पीछे.
रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी
जोरात वाजल बरं का.
असं ठेवा बरं का.
तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
बघा तिकडं. आता नका लावू.
फक्त मला सांग बरं का.
शेवटचं शुभमंगल.
करावी उभी उमातंत्रे बहुगलबला करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
आणलं तर खोचलं. संपत आलं का?
झालं.
माळी माळी घ्या माळी.
आवाज होती खाली नाही येणार.
लंब कर, लंब कर.
आराम आवाज होती त्यामध्ये. नितीन मामा.
वरती जाऊ.
तिरछे उड सकते.
हा ना.
ए तो.
कुठे रे?
ए, अजून.
उलटा लाव.
उभं पण घे, उभा पण घे ना, उभा पण. थांब थांब, ती जाऊ.
गणपतीच्या आणि हिची घे ना.
काहीच आहे त्यांना नाही.
करून नाही आले. हा का?